मुंबईत एक मोठी चोरी उघडीस आली आहे. रात्रीच्या वेळी एक टोळके जोगेश्वरी परिसरात एमटीएनएलचे केबल चोरत होते. त्यांनी जमिनीतून केबल बाहेर काढली. जोगेश्वरीतील एमटीएनएल कंपनीचा 1 कोटी रुपयांचे केबल चोरीचा पर्दाफाश झालाय. आंबोली पोलिसांची मोठी कारवाई करण्यात आली आहे. जोगेश्वरी पश्चिम येथील अहमद उमरभाई मेमन colony, Farooq high school for girls आणि फारुख कॉलेज समोरील एसव्ही रोड परिसरातून तब्बल 1 कोटी रुपयांची एमटीएनएल केबल चोरी प्रकरणास उघडीस आले आहे. आंबोली पोलीस व एमटीएनएल अधिकाऱ्यांना संयुक्त कारवाई करून या प्रकरणात एक जेसीबी, दोन लॉरी आणि 786 क्रमांकांची इनोव्हा जप्त केली आहे. चोरीस गेलेली जवळपास 1 कोटी रुपयांची केबल घटनास्थळावरूनच पोलिसांनी हस्तगत केली आहे. आंबोली पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येत असून झोन 9चे डीसीपी दीक्षित गेदाम यांनी सर्व फरार आरोपी तसेच मुख्य सरगण्याला गजाआड करण्यासाठी विशेष पथकाला सूचना दिल्या आहेत. मुंबईतील या केबल चोरीमुळे मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी केबल चोरी करणाऱ्या लोकांना पकडले तेव्हा त्यांनी एका माणसाने या ठिकाणी आम्हाला काम करण्यासाठी आणल्याचे सांगितले. या केबल चोरीशी कोणत्या राजकीय नेत्याचे कनेक्शन आहे याची चर्चा आता रंगली आहे.